हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आज दुपारी ब्लॉग चालू केला आहे अचानकच, कारण आमची परी रुसलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते ती का रुसली. तिला मी आवाज देते पण ती याई नाही, ती रडती आहे. मी दाखवते तुम्हाला. मी ओरडले ना तिच्यावरती, तिला म्हणलं तू बोलायचं नाही माझ्याशी, म्हणून ती रुसली. दाखवते मी तुम्हाला, बॅक कॅमेऱ्याने दाखवू का? हे बघा, ही पोरगी रुसली आणि अशी झोपली सोप्यावरती. आई आई आई, परी परी, ए काय झालं ढमा, काय झालं बघू? आई इकडे बघ. आता काय खरं नाही. बघू, गुदू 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 गुदू. लय रुसूबाई ये, कसं व्हायचं परीचं आमच्या. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ की. परी का रुसली सांग सगळ्यांना, का रुसली? एकतर बाहेर थंडी आहे हा, आणि गरम पाणी मी हेअर वॉश करायला घेतलं तर तिला हेअर वॉशला गरम पाणी नको, थंड पाणी पाहिजे. तुम्ही सांगा, आधी सर्दी झाली, मग मी तिला ओरडले थोडंसं, तर मॅडमला किती रडायला येते. हे असं आमचं रुसणं फुगणं चालूच असते हे ना. गुजू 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 गुजू. चल मी तुला बॉबी करून देते, चल. ये चल, चल ना, चल चल किचनमध्ये चल, तुला बॉबी करून द्यायचे छान छान. उठ ना, इकडे बघ की, इकडे बघ की. एक पोरगी, एक पोरगी, एक पोरगी नाक्यावरती नाक्यावरती बसली होती, बसली होती. एक पोरगी तोंड धुवायला गेलेली आहे. केस ओले होतात, तोंड धुवून मग बॉबी करून देते मी. काय, चला चला. आता परीला उठवलंय, कसं तरी मनवलंय तिला, आणि तिला आता बॉबी करून देते. तिला बॉबी खायची आहे त्याच्यामुळे. तर आता मी माझं अजून काहीच आवरलेलं नाही आहे, तर आता मी माझं पण थोडंसं आवरून घेते. आणि मला अजून एक व्हिडिओ बनवायचा आहे मेकअपचा, बघूया आता तो बनवणं होतं आहे का काय, ते पण तुमच्याशी नक्की शेअर होईल. चला आता तिला तिचा थोडासा मूड फ्रेश करण्यासाठी तिला मी बॉबी तळून देते. तिला आवडती बॉबी, त्यामुळे थोडंसं तेल टाकते.
ये इकडे, धर कॅमेरा धरती, धर चल, धर ना, छान दिसते, धर. बघितलं का, लाल झाली पोरगी लगेच. इकडे बघ, इकडे बघ, अगं इकडे बघ, अगं इकडे बघ, <laughs> अगं इकडे बघ की परी, लगेच लाल होती टोमॅटो सारखी.
टोमॅटो नाही.
मग लाल झाली पार. धर धर, मी बॉबी तळते. हे दोन्ही पण तळते. हा, आणि सगळं चालू खाली. दोन्ही प्रकारचे आता हे तळते बरं का. दाखव. थोडंसं बाजू होऊन घे. हे लगेच लाल होतात, त्यामुळे लगेच काढायला लागते, है ना परी? बॉबी पण तळते. ह्या मोठ्या मोठ्या होतात है ना साईजनी तळल्यानंतर. काही काही बॉबे छोट्या असतात, ह्या मोठ्या आहेत. चला आता बाकीच्या पण मी तळून घेते. बस की. चला झाली आहे तळून, आता बघूया मॅडमची रिॲक्शन. धर, खुश का आता? खुश? आज अचानक आमच्याकडे पाऊस यायला लागलाय आणि किती छान संध्याकाळचं वातावरण झालंय. थंडीमध्ये पाऊस पडतोय. तुमच्याकडे आहे का आज पाऊस? छान वाटतंय, थंड वातावरण झालंय. खूप दिवस झाले वडापाव बनवला नव्हता आणि मग म्हटलं चला आज वडापाव बनवूया. मला बटाट्याची चटणी आवडते फक्त वरण भाताबरोबर, पण म्हटलं आज बटाटा वडा बनवूया. त्यासाठी मग मी बटाटे उकडून घेतलेले आहेत 3-4 आणि मिरची घेतलेली आहे, लसूण घेतला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि मिरची आणि लसूण आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे बटाट्याच्या चटणीसाठी. तर इकडं मी बॅटर पण करायला घेतले. तर हे बेसन पीठ घेतले. त्यानंतर मग मी बेसन पिठामध्ये तेलाचं मोहन घालणार आहे. त्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे फळीमध्ये आणि हे मोहन मी बेसन पिठामध्ये घालून बेसन पीठ छानपैकी असं मळून घेणार आहे. तर त्यामध्ये थोडीशी टाकलेली आहे जिरी पावडर, त्यानंतर धना पावडर 1 चमचा वापरलेली आहे. जेव्हा तुम्ही वडापाव बनवताना त्यावेळेस धना पावडर नक्की वापरा, खरंच खूप छान टेस्ट येते. त्याच्यानंतर जे मोहन बनवलं होतं ते मोहन पण ह्याच्यामध्ये ॲड केले आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून हे बॅटर तयार करून घेणार आहे.
वडापाव बनवायचा म्हटलं की बॅटर जास्त घट्ट नसायला पाहिजे. जर घट्ट बॅटर केलं ना तर वडापावचं जे वरचं आवरण आहे ते खूपच जाड होतं आणि टेस्ट पण छान येत नाही. त्याच्यामुळे बॅटर असं जरा थोडंसं पतलंच ठेवायचं, म्हणजे पातळ ठेवायचं. त्याच्यानंतर मग मी बटाटे स्मॅश करायला घेतलेले आहेत बटाट्याच्या चटणीसाठी, जे बटाटा वडा बनवणार आहोत त्याच्यासाठी. तर बटाटा आता इथं गरम असल्यामुळे चमच्याने मी स्मॅश करून घेते. त्याच्यानंतर मिरची मी लसूण आणि मिरची मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेली, ती पण ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. नंतर ही एकत्र करून घ्यायची. ही छानपैकी अशी एकत्र करून झाली की कढईमध्ये थोडंसं फोडणीसाठी तेल टाकले आणि परत बटाट्याच्या चटणीमध्ये मी थोडीशी धनिया पावडर पण घातलेली आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे परत एकत्र करायचं आपल्याला. त्यानंतर कढईमध्ये मी तेल टाकल्यावर तेलामध्ये जिरी मोहरी छानपैकी अशी टाकलेली आहे, ती तडतडून घेते. जिरी मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे भरपूर सारा कढीपत्ता. जर तुमच्याकडे कोथिंबीर नसेल तर तुम्ही कढीपत्ता वापरू शकता. बटाटा वड्यामध्ये खूप छान टेस्ट येते. त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि हे सगळी फोडणी मी आता या बटाट्यामध्ये टाकून घेते. त्यानंतर कांदा कापायला घेतलेला आहे. जेव्हा फोडणी केली ना त्यावेळेस मला फोडणीमध्ये कांदा टाकायचंच विसरले. खरं तर मी ना कांदा टाकणारच नव्हते वडापावमध्ये, बाहेरच्या वडापावमध्ये कांदा नसतो, पण जेव्हा आपण घरी बनवतो ना त्यावेळेस कांदा टाकला तर अजूनच छान वडापाव लागतो. म्हणून मग म्हटलं चला कांदा आपण थोडासा ॲड करूया, म्हणून कांदा छानपैकी असा परतून घेतला मी आणि त्यानंतर मग ह्या सारणमध्ये घालून एकत्र केलेला आहे कोथिंबीर टाकून. त्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले. तेलामध्ये आता हे सगळे वडे जे करून ठेवलेले आहेत ते आता बॅटरमध्ये टाकून छानपैकी वडे काढून घेणार आहे. आणि खरं सांगू का, बाहेरच्या वड्यांपेक्षा घरी बनवलेले वडे एक नंबर आणि टेस्टी होतात. आणि हायजीनचं तर काय सांगूच नका, घरचं म्हटलं की काय आपण कितीही खातो आणि घरचं म्हटलं मुलांना खूप आवडतं. त्याच्यामुळे मी घरच्या घरी असं जास्त करण्याचा प्रयत्न करते. बाहेरून मी कमीच आणते, कमीच म्हणजे मी आणतच नाही जास्त करून बाहेरचं. घरी जे काय मला बनवता येईल ना तेवढे नवीन नवीन पदार्थ मी घरी बनवून घालत असते मुलांना. तर आणि नवीन रेसिपी पण होते आणि आपल्यालासुद्धा वेगळं काहीतरी शिकायला मिळतं, म्हणून मग मी असं वेगळं वेगळं ट्राय करत असते. तर आता हे सगळे वडे जे करून ठेवलेले होते ते बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये टाकते मी आता. तेल पण छानपैकी तापलेलं आहे. तेल छान कडकडीत तापल्यानंतरच वडे सोडायचे. एकदम लो फ्लेमवरती असल्यावर वडे सोडायचे नाहीत, नाहीतर मग वडे चिटकून बसतात आणि चांगले पण होत नाहीत. तर आता वडे एक साईडने छानपैकी भाजलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. आता पलटी करून घेतलेत मी आणि त्यानंतर मग दुसऱ्या साईडने पण छानपैकी असे शेकून घेणार आहे. घरी बनवलेले वडे एक नंबर टेस्टीला लागतात. मी प्रत्येक वेळी घरीच वडे बनवते आणि का काय माहिती घरी बनवलेलेच आवडतात मला. ते बाहेरचे वडेच नको वाटतात, कारण त्यामध्ये सोडा पण भरपूर असतो आणि हायजीनचा विचार केला ना तर मला ते नकोच वाटतं. त्याच्यामुळे ना मी बाहेरचं आणत पण नाही आणि खात पण नाही, त्यामुळे नको वाटतं. तर आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकता, असं काही नाही आहे की मला आवडत नाही म्हणून तुम्ही पण खायचं नाही. ज्याची त्याची आवड असते.
ज्याचा त्याचा प्रश्न असतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण घरीसुद्धा आपण असं काहीतरी वेगवेगळे पदार्थ करून आपल्या मुलांना घालू शकतो आणि आपल्या स्वतःच्या हाताने आणि घरच्या सगळ्या चांगल्या साहित्यामध्ये बनवू शकतो, असं मला तरी वाटतं. माझे विचार हे असे आहेत. तर छानपैकी वडे काढून झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटतात हे वडे मला नक्की सांगा. अजून पण मी टाकलेले आहेत तेलामध्ये आणि हे असे कुरकुरीत वडे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवी मिरची पण मी तेलामध्ये फ्राय करायला टाकलेले आहे चिरून आणि थोडीशी बटाट्याची चटणी राहिलेली म्हणून मग मी इथं पॅटीस करून घेते. साधं सिम्पलमध्येच असंच फक्त तव्यामध्ये भाजून घेणार आहे. त्यानंतर मिरचीमध्ये मीठ टाकून हे छान असं कालवून घेतले आणि आता परीचा रिव्ह्यू ऐकूया आपण. परीला खायला दिलेला आहे आणि परी बघूया आपल्याला काय रिव्ह्यू देते. तिला वडापाव खूप आवडतो, खूप म्हणजे खूपच. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज आपण बनवूया. तर आता तिचा रिव्ह्यू ऐका. छान झालं आहे का?
मस्त आहे, एक नंबर झालाय, खूप छान झालाय.
ओके. सायंकाळी जेवण झाल्यानंतर परीला केसांना तेल लावायचं होतं. तर मी थोडी कामामध्ये होते, मला व्हिडिओ एडिटिंग पण करायचं होतं, शिवाय भांडी घासायची होती, किचन आवरायचं होतं. तर तिचे पप्पा तिचे केस आवरून देत आहेत आणि तेल पण लावलेलं आहे. तर मी जेव्हा कामात असते ना त्यावेळेस ते असे वेणी वगैरे घालून देतात, तिला तेलाने मालिश करतात केसांची, तिच्या केसांची काळजी घेतात. तर मी हळूच व्हिडिओ चोरून काढला होता आणि तो तुमच्यासोबत शेअर करते. तर कसा वाटला तुम्हाला पूर्ण व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.